नमस्कार मित्रांनो, दोन हजार दोन साली गुजरातमध्ये दंगे झाले होते आणि तेव्हा भारताला आणि खास करून गुजरात सरकारला उपदेशाचे डोस पाजण्यात भारतावर राज्य करणारे ब्रिटिश लोक आघाडीवर होते. आपल्याला आठवत असेल, तत्कालीन ब्रिटिश परराष्ट्रमंत्री जॅक स्ट्रॉ यांनी याबाबत खूप महत्त्वाची भूमिका बजावली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींना, अर्थात तेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात युद्ध गुन्हेगार म्हणून किंवा नरसंहारास जबाबदार म्हणून तिथे त्यांना नेऊन त्यांना शिक्षा करण्याचे प्रयत्न ब्रिटनमधल्या मुस्लिम समाजाने केले होते. आज या घटनेला बावीस वर्ष होत असताना ब्रिटन पेटून उठलेला आहे. अनेक ठिकाणी प्रचंड प्रमाणात दंगे सुरू आहेत आणि हे दंगे नियंत्रणाबाहेर आहेत. ब्रिटनचे नवनिर्वाचित पंतप्रधान सर कीर स्टॅमर हे दंगे आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करतायत, पण त्यांच्या देहबोलीकडे बघितल्यावर ते डॉक्टर मनमोहन सिंग यांची तरुण आवृत्ती असल्यासारखे वाटतात. या दंग्यांची सुरुवात एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या घटनेने झाली, पण त्याची पार्श्वभूमी लक्षात घेणं आवश्यक आहे. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी साऊथ पोर्ट या ठिकाणी एका सतरा वर्षाच्या मुलांनी मुलांनी खरं म्हणणं योग्य होणार नाही, पण रवांडाहून शरणार्थी म्हणून आलेल्या एका मुलांनी वेडाच्या भरात, रागाच्या भरात तीन लहान मुलींना, सहा वर्ष सात वर्ष या वयोगटातल्या तीन लहान मुलींना भोसकलं आणि त्यात त्या मुलींचा मृत्यू झाला. या मुली टेलर स्विफ्ट नावाची एक गायिका आहे, प्रचंड लोकप्रिय, खास करून जे आज विशीतले लोक आहेत, त्याच्या खालचे लोक आहेत, ते तर त्या टेलर स्विफ्टसाठी वेडे आहेत. तर त्या टेलर स्विफ्टच्या सा तिच्या गाण्यांच्या म्युझिकबद्दलच्या थीमबद्दलचा एक प्रोग्रॅम होता, त्याच्यासाठी या लहान मुली तिथे गेल्या होत्या आणि तिथे जाऊन या तरुणांनी त्यांना भोसकलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. तो मुलगा तरुण सतरा वर्षाचा असल्यामुळे अल्पवयीन होता आणि त्यामुळे कायद्यानुसार त्याचं नाव घोषित करण्यात आलं नाही. हे सगळं होत असताना समाज माध्यमातनं त्याचं नाव वाऱ्यासारखं पसरलं, अर्थात ते खोटं होतं. हा तरुण मुस्लिम असल्याचं लोकांपर्यंत पोचलं आणि लोकांचा संताप अनावर झाला. खरं तर रवांडा देशाची लोकसंख्या मुसलमान नाहीये, ख्रिस्ती आहे. पण रागाच्या भरात लोकांना हे कळत नाही आणि त्यांचा राग हा होताच. गेले अनेक महिने ब्रिटनमध्ये कधी गाझातल्या युद्धासाठी, कधी जम्मू काश्मीरसाठी, कधी आणखीन कुठल्या गोष्टीसाठी मुस्लिम लोकांचे प्रचंड मोठे मोर्चे निघत आहेत. गाझासाठी तर पाच पाच लाख लोक रस्त्यावर उतरत आहेत आणि त्यांचे भव्य मोर्चे, त्यांनी अडवलेले रस्ते बघून सामान्य ब्रिटिश लोकांच्या मनात संताप खतखततो आहे. हा झाला एक भाग. दुसरीकडे हा संताप आहे आफ्रिका आणि मुस्लिम जगत ब्रिटनमध्ये शरणार्थी म्हणून येऊ घातलेल्या लोकांकडे. आधी या दंग्यांमध्ये काय झालं हे लक्षात घ्या. या घटनेमुळे, म्हणजे या चाकू हल्ल्याच्या घटनेमुळे आणि त्या व्यक्तीचं नाव, चुकीचं नाव समाज माध्यमातून प्रसारित झाल्यामुळे लोक रस्त्यावर उतरले. त्यांनी English Defence League, Patriotic Alternative, British Movement अशा प्रकारच्या संघटना स्थापन केल्या आणि मशिदींवर हल्ले केले, दुकानांवर हल्ले केले, मुस्लिम लोकांच्या व्यवसायांना लक्ष्य करायला सुरुवात केली. म्हणजे हे बांगलादेशात हिंदूंवर जसे हल्ले होते तशा प्रकारचे हल्ले त्यांनी करायला सुरुवात केली. ब्रिटिश पोलिसांनी शेकडो लोकांना अटक केलेली आहे, गोऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि त्यामुळे पोलिसांबद्दलचा राग लोकांच्या मनात वाढलेला आहे की जेव्हा मुस्लिम लोक धुडगूस घालतात, आंदोलन करतात, तेव्हा त्यांच्याविरुद्ध तुम्ही कारवाई करत नाही, पण आम्ही आंदोलन केलं तर आम्हाला मात्र तुम्ही अतिशय कडक अशी वागणूक देतात. हे काय म्हणजे आम्ही आमच्या देशात राहायचं का दुसऱ्या देशात राहायला जायचं? बाहेरनं आलेल्या लोकांना, बेकायदेशीरपणे आलेल्या लोकांना तुम्ही जास्त सवलती देता आणि जे इथे जन्मले, इथे वाढले भूमिपुत्रांना तुम्ही सापत्न वागणूक देता. हा राग त्यांच्या मनात नाही आणि त्यामुळे हे आंदोलन, आणि जे तरुण आहेत गोरे सगळे, आणि आता ते काही ब्रिटन फार धार्मिक लोक नाही आहेत, धर्म पाळत नाहीत फार, पण तरी म्हणायला हे ख्रिश्चन लोक आहेत. आणि हे लोक जेव्हा अशा प्रकारे धुडगूस घालतात, आतापर्यंत अशा प्रकारचा धुडगूस ब्रिटनमध्ये मुख्यतः फुटबॉल मॅचमध्ये ब्रिटन हरलं की घातला जायचा, पण आता या गोष्टींसाठी म्हणजे त्यातला पहिला मुद्दा आहे मुसलमानांची अरेरावी आणि अनेक शहरांमध्ये मुसलमानांचं वाढलेलं प्रमाण, आणि नुसतं वाढलेलं प्रमाण नाही, या भागांचं स्वरूप बदलणं. अनेक ठिकाणी मिनी पाकिस्तान, मिनी बांगलादेश तयार झालेत, जिथे मुस्लिम संख्या वीस टक्के झालेली आहे तिथे अनेक ठिकाणी शुक्रवारी रस्त्यावर नमाज पडणं, रस्ते बंद करणं, किंवा शरिया लागू करण्याच्या घोषणा देणं, अशा प्रकारच्या गोष्टी चालू आहेत. दुसरा भाग आहे तो शरणार्थी जे सगळे आफ्रिकेतनं आलेले आहेत किंवा अन्य भागातनं आलेले आहेत त्यांचं काय करायचं हा प्रश्न आहे. कारण ब्रिटन हे कायद्याचं राज्य असणारा देश आहे आणि त्यामुळे जे लोक बेकायदेशीर आले त्यांच्याविरुद्ध खटला भरायचा आणि खटला भरायचा आणि या खटल्यामध्ये त्याला संधी द्यायची की तू शरणार्थी आहेस का, नसेल तर आम्ही तुम्हाला परत पाठवणार. पण या प्रलंबित खटल्यांची संख्या एक लाखाच्या वरती गेलेली आहे आणि त्यामुळे जोपर्यंत या खटल्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत शरणार्थी म्हणून येऊ घातलेल्या लोकांच्या राहायच्या खायच्या व्यवस्थेची जबाबदारी सरकारवर आहे आणि त्यामुळे या लोकांना हॉटेलमध्ये राहायला ठेवलेलं आहे. आणि म्हणून या दंग्यांमध्ये एका हॉटेलला लक्ष्य करण्यात आलं, त्या हॉटेलवर हल्ला करण्यात आला, कारण या लोकांना वाटलं या हॉटेलमध्ये सगळे आफ्रिकेतनं आलेले लोक ठेवण्यात आलेले. लोकांचा कायदा सुव्यवस्थेवरचा आणि पोलिसांवरचा विश्वास उडत चाललेला आहे. म्हणजे एके वेळेला आपल्याकडेही अशी परिस्थिती होती काँग्रेसच्या राज्यामध्ये की गो तस्करी करण्याच्या गोष्टींमध्ये किंवा अन्य कुठल्या गोष्टींमध्ये तुम्ही पोलिसांना ती गोष्ट निदर्शनास आणून दिली, खास करून मुस्लिम समाजाचे लोक ज्या गुन्ह्यांमध्ये सहभागी आहेत त्या गुन्हे तुम्ही पोलिसांना निदर्शनास आणून दिले, तरी राज्यकर्त्यांच्या दबावापोटी पोलीस गुन्हेगारांविरुद्ध कारवाई करायची ऐवजी तक्रार करणाऱ्या विरुद्ध कारवाई करायची, अशी परिस्थिती आपल्याकडेही होती. अजूनही काही जणांना वाटतं अजूनही आहे. पण ब्रिटनमध्येही लोकांना असंच वाटतं की पोलीस आपल्याला सापत्नपणाची वागणूक देतात, त्यांना अधिक चांगली वागणूक देतात. ब्रिटनमधले तुरुंग माणसांनी भरून वाहतायत, गुन्हेगारांनी भरून वाहतायत, तुरुंगात ठेवायला जागा नाहीये, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्याच्यात हे असे सगळे व्याप डोक्यावर घेतल्यामुळे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रिटनमध्ये निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुकात उजव्या विचारसरणीच्या हुजूर पक्षाच्या कॉन्झर्वेटिव्ह टोरीज जे काय म्हणाल ते, त्यांचा दणदणीत पराभव झालाय, डाव्या पक्षांचा विजय झालाय. पण याच्यामुळे एक मोठी पोकळी राजकारणात तयार झाली आणि ही जी लोकसंख्या आहे जिनी म्हणजे तिथला जो हुजूर पक्ष आहे त्याची मतं कमी नाही, म्हणजे ती डाव्या पक्षांची मतं प्रचंड वाढलेली नाही आहेत, पण जी उजवी मतं आहेत ती मतं हुजूर पक्षाला जायच्याऐवजी अति उजव्या पक्षांना, म्हणजे भारताच्या राजकारणात समजा भाजप आणि बजरंग दल असे दोन पक्ष असतील तर भाजपा कुचकामी आहे म्हणून भाजपाला मतं न देता बजरंग दलाला, म्हणजे खरं तर एकाच संघ परिवाराचा भाग आहेत दोन्ही, पण दोघं वेगवेगळे उभे राहिले तर आम्ही भाजपाला मतदान देणार नाही, आम्ही बजरंग दलाला मतदान करू, अशा प्रकारची वृत्ती. हे तुलना नाहीये, त्यामुळे कृपया त्याने घेऊ नका, एक तुम्हाला समजावं म्हणून. पण ब्रिटनमध्ये हुजूर पक्षाकडनं अति उजव्या पक्षांकडे लोकांचं स्थलांतर होत आहे आणि त्याच्यामुळेही ही घटना घडते. पण ब्रिटनसारख्या देशामध्ये, सगळ्या जगाला लोकशाहीचं ज्ञान देणाऱ्या देशामध्ये, कायद्याचं राज्य ही संकल्पना सांगणाऱ्या देशामध्ये अशी परिस्थिती असेल तर ती चिंता करण्याची गोष्ट आहे. अर्थात या आंदोलकांविरुद्ध ब्रिटनमधल्या पुरोगामी लोकांचेही आंदोलनं होत आहेत की तुम्ही अशा प्रकारचा धुडगूस घालू शकत नाही म्हणून तेही आंदोलन करतायत. पण या सगळ्या आंदोलनांमुळे सामान्य लोकांना असुरक्षित वाटायला लागलेलं आहे, खास करून भारतीय समाज तिथला. म्हणजे आंदोलनं होत आहेत मुसलमानांविरुद्ध किंवा शरणार्थींविरुद्ध, पण आपणले लोक शेवटी आपण आणि पाकिस्तानी लोक आणि बांगलादेशी लोक फार वेगळे दिसत नाहीत एकमेकांपेक्षा, आणि त्यामुळे यात भारतीय लोकही भरडले जात आहेत. या सगळ्याचं पर्यावसन नेमकं कशात होणार, स्ट्रॅमर सरकार हे कशा प्रकारे थांबवणार? लोकांना वाटायला लागतं की हे व्यापक कटाचा भाग आहे, म्हणजे डावं मजूर पक्षाचं सरकार पाडण्यासाठी त्यांना सत्तेवर स्थिर स्थावर होऊन द्यायचं नाही, याच्यासाठी एक आंतरराष्ट्रीय कट वगैरे, तिकडचे कुमार केतकर वगैरे त्यांचा असा विचार चालू आहे. पण ब्रिटनमध्ये ही परिस्थिती आहे ती अतिशय गंभीर आहे आणि भारतानेही ॲडवायझरी इश्यू केलेली आहे. म्हणजे दरवेळेला हे लोक भारतात बोटं खुपसतात, तसं आता भारताने त्यांच्या प्रश्नातही भारतीय लोकांना काळजी घ्यायची सूचना केलेली आहे. पण ब्रिटनशी असलेले आपले संबंध, ब्रिटनमध्ये शिकणारे आपले विद्यार्थी, काम करणारे आपले तरुण, स्थायिक झालेले भारतीय लोक हे बघता ब्रिटनचं भवितव्य ही भारतासाठी ही गंभीर काळजीची बाब आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.